नमस्कार मंडळी, योगितास व्लॉग्समध्ये मी योगिता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आजच्या भागामध्ये आपण आलोत ठाण्यातील एक चष्म्यांच्या दुकानात आहोत. Specs & Lens असं दुकानाचं नाव आहे. श्री सिद्धिविनायक शॉपिंग सेंटरमध्ये हे दुकान आहे आणि छान छान नवीन डिझाईन्स आलेले आहे. आपल्याला चष्म्यांमध्ये पण थोडासा आवड असते कोणाकोणाला की त्याची फ्रेम वेगळी असावी आणि लेन्स वगैरे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेणार आहोत. आणि नवीन डिझाईन्स आहे आणि मेन म्हणजे आता दिवाळी येते तर त्या निमित्ताने थोड्याशा ऑफर्स पण आहेत. तर बघूया आपण, मलासुद्धा खरेदी करायची, काय ऑफर्स आहे मी सुद्धा तुमच्यासोबत जाणून घेणार आहे. तर बघूया, चला व्हिडिओला सुरुवात करूया. ठाणा पश्चिमेला आलात का चालत यायचं तुम्हाला सरळ कुंजविहार जे आहे ना रेस्टॉरंट, तिथून आलात काय समोर आहे कोपिनेश्वर मंदिर आणि श्रीहरी साड्यांचं शोरूम आहे, त्याच्या अगदी विरुद्ध दिशेला आहे श्री सिद्धिविनायक शॉपिंग सेंटर. छोटंसं मार्केट आहे आतमध्ये. तर आपल्यासोबत आहे दुकानाचे मालक सुनील दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
आणि काय ऑफर्स आहेत, काय डिझाईन्स नवीन आलेले आहेत?
बरंच डिझाईन्स आलेलं आहे, जसं ब्रँड्समध्ये पण आहे, रेबॅनमध्ये आहे, वोगमध्ये आहे, कॅल्विन क्लेन आहे, फ्रेंच कनेक्शन म्हणून आहे.
हां हां हां
म्हणजे बरंच इंटरनॅशनल ब्रँड्स पण आहे, बेसिक ब्रँड पण आहे. म्हणजे चांगल्याचपैकी रेंज ऑफ फ्रेम्स आहे आपल्याकडे.
बरं, या फ्रेमबद्दल सांगा, हे काय म्हणजे?
याला म्हणजे लेडीज पॅटर्न, हे कॅट I shapes बोलतात याला.
अच्छा.
हां, हे म्हणजे थोडं असं ट्रेंडी शेप आहे, थोडं नवीन काहीतरी लुक असं फ्रेमचं पॅटर्न आहे.
हम्म हम्म फ्रेमचं चांगलं पॅटर्न आलेलं आहे आणि मुळात रंग खूप सुरेख आहे.
ते पण हाय फुल फ्रेम आहे, ते फॉर मेन्स वेअर आहे, ते मेन्स आहे.
अच्छा अच्छा,
हे थोडं म्हणजे वुमन पॅटर्न आहे, वुमन नाही, हा वुमन पॅटर्न आहे.
युनिसेक्स आहे, वन बॅट.
ट्रान्सपरंटमध्ये लुक्स वगैरे चांगलं आहे. इवन फ्रेम हां गोल्डन कॉम्बिनेशन आहे, कॉपर गोल्डसारखं आहे.
बरं, थोडीशी त्याला हे दिली ना मागे. अच्छा, हां हां
हा एक फ्रेमलेस असं ट्रेंडी शेप म्हणून आहे.
अच्छा. तरी याची या फ्रेमची काय किंमत असेल?
तर या या फ्रेमची किंमत range start from four thousand, चार हजारपासून.
चार हजार पासून सुरुवात आहे,
ब्रँड्सचे जे फ्रेम्स आहे ना ते साडेतीन चार हजारपासून सुरुवात आहे.
सुरुवात होते.
आणि असं आमचं होम ब्रँड जे आहे ना ते सर्व जवळपास सातशे आठशेपासून बरंच आहे.
हां हां सुरुवात होते.
हां,
म्हणजे जे रेग्युलर तुम्हाला हवे असतील तर सातशे आठशे.
बेसिक रेंजमध्ये सातशे आठशेपासून रेंज स्टार्ट आहे. त्याच्यात पण बरंच व्हरायटी भेटणार, म्हणजे ऑप्शन्स वगैरे बरंच भेटणार. हा पण
त्यामध्ये ही थोडीशी वेगळी फ्रेम आहे, तरी याची काय असेल रे किंमत?
ह्याची फ्रेम अडीच हजारपासून सुरुवात, टू थाउजंड फाय हंड्रेडपासून.
हम्म, सुंदर वाटतं हा लुक, वेगळा आहे
हां, नाही आणि शेप्स आणि आहे कलर्स पण ते ब्रँड म्हणजे थोडं कलर्स पण ते पेस्टल कलर्स वगैरे चांगलं आहे.
पेस्टलमध्ये, छान आहे, मजबूत आणि टिकाऊ असं आहे त्या गोष्टी.
हां हां,
हे रोजच्या वापरासाठी बरं. हे पण वेगळं आलंय, इथून थोडंसं वेगळं आलंय.
ते थोडं ट्रेंडी कलर, हां काहीतरी ऑरेंज पॅटर्न. हां,
हम्म, कसा वाटतंय नक्की सांगा. <laughs> मस्त मस्त आलेले आहेत रंग, तर काय वेगळे वेगळे आहेत लेडीजमध्ये. हा पण छान आहे, हलका, हा तर काही वजनच नाही आहे.
वजन नाही, वेटलेस.
आणि मुळात म्हणजे हे जे ना लाईट वेट आहे त्याच्यामुळे हा ब्लॅक होत नाही, ब्लॅक्स नाही होत इथे बरोबर बरोबर बोलतात.
जेवढं वजन लाईट वेट राहील ना, त्याला आपल्याला वा- वापरायला पण कम्फर्टेबल आणि इथे ब्लॅक्स वगैरे मास्क वगैरे, हां, मार्क्स वगैरे येत.
तर याची काय असेल साधारण किंमत?
Nine hundred.
अरे वा, नऊशे रुपये. मग त्याच्यानंतर मग आपण ते सगळं फ्रेम करून घेतो.
का हा का काचा वगैरे जसं आपण सांगाल तसं. म्हणजे टोटल समजा तुमचं basic glass with blue filter glass पण बनवले ना, तर दोन हजारपासून सुरुवात आहे विथ फ्रेम अँड ग्लास.
बरोबर. हां हां. बरं बरं, ह्या का ग्लासचं काय?
हा एक नवीन प्रोडक्ट आहे मॅम, मायोपिया ग्लास.
हां. अच्छा.
हे मुलांसाठी आहे, फ्रॉम चार पाच वर्षापासून अठरा एकोणीस वर्ष, अठरा वर्षापर्यंत मायोपिया ग्लास बोलतात त्याला.
अच्छा. लागतात हो. हम्म, हम्म.
इट्स रे म्हणजे विजन वगैरे चांगलं असतं, स्पेशली फॉर लहान बाळांसाठी.
बरं. लहान बाळांचं, कारण आता हल्ली मुलांना पण लागतात, काय
येस, आणि ह्यांनी कसं नंबर पण स्टेबल वगैरे राहतो, आईचं कॉर्निया वगैरे पण चांगलं राहतं आणि क्लॅरिटीला पण वगैरे चांगलं.
वाढत नाही. बरं, मग ह्याची सुरुवातीची काय रेंज असते?
ह्याची सुरुवातीची रेंज नंबरवर अवलंब आहे असं तर.
हां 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 हां. म्हणजे नंबर असतो तसं.
असं बेसिक असं बेसिक पंधरा हजारपासून नुसती ही ग्लास आहे फ्रॉम.
याची एवढं महाग आहे?
येस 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 हे इंटरनॅशनल ब्रँड आणि best glass, one of the best. म्हणजे लहान मुलं आणि नंबर स्टेबल राहतो, ह्याचा नंबर वाढत नाही.
साठी चांगलं आहे. बरं.
कंपनी ऑल्सो गिव्हिंग वॉरंटी की याच्यात तुमचा नंबर वगैरे वाढणार नाही.
बरोबर, म्हणजे खास लहान मुलांचं.
हां,
आणि ही जी आहे ती ग्लास?
ही जी आहे ना, ही ती कालजाईसची ग्लास आहे.
अच्छा.
ह्याच्यात ही बघा,
हम्म, हम्म.
ह्याच्यामध्ये तुम्हाला अजिबात ग्लास वगैरे थांबणार नाही आणि कोटिंग पण चांगली आहे.
अच्छा, म्हणजे पाण्याचा ड्रॉप जरी पावसामध्ये वगैरे.
हां, आता हे बघा, थांबलं ना, याच्यावरती अजिबात नाही, फॉग वगैरे नाही, काही प्रॉब्लेम नाही.
हम्म.
आणि कालजाईसची वेल नोन ब्रँड आहे आणि ह्याची कोटिंग पण ही ब्लू कोटिंग आहे आणि ही ऑरेंज कोटिंग आहे, सॉरी गोल्डन कोटिंग आहे.
बरं. हम्म, हम्म. अच्छा, दोन वेगळे आहेत. अच्छा.
हां, दोन्ही वेगवेगळे आहे.
बरं, इथे दिसते बघा, ब्ल्यू आहे आणि ते ऑरेंज आहे, मागच्या बाजूने तुम्हाला दिसतच.
बघा, शेडेड शेडेड बघा, तुम्हाला दोन्ही वेगवेगळे दिसतात. कालजाईस वगैरेचा ब्रँड आहे, one of the well known brand आहे, जर्मन ब्रँड आहे हा.
अच्छा. हा हा. बरं.
क्वालिटी पण चांगली आहे, वॉरंटी इच अँड एव्हरीथिंग चांगली. हा नवीन कोटिंग आलेला आहे, गोल्ड कोटिंग बोलतात याला.
बरं, छान आलंय दोन प्रकारचं. माझी जास्त असेल किंमत.
नाही, ह्याची रेंज स्टार्ट होते समजा साडेपाच साडेसहा हजारपासून.
साडेसहा. नॉर्मल आपण ते एवढे घेतोच, कारण प्रोग्रेसिव्हमध्ये दोन्ही बाजूचं.
येस, प्रोग्रेसिव्हमध्ये साडेसहा हजारपासून आहे. हां,
तर ह्या वा- माहिती पण छान दिली दादाने याची, मस्त आहे. आणि इथे ते बरोबर आहे की कधी कधी ना फॉग पकडतो, मला पण ते व्हिडिओ हा घाम येतो, फॉग होतो आणि ते कधी कधी शूट करताना पण काय कळत नाही, घाम येतो, पावसामध्ये ड्रॉप्स येतात.
येस, पावसात वगैरे त्रास होतो किंवा गरमी उन्हा घाम येतो ना, तर ते फॉग वगैरे जम. येस येस आपण कधी ऑफिसमध्ये नाही, ऑफिसमध्ये ए सी असेल नाही, आउटडोअर जाताना पण ते फॉग होतो, गाडीमधनं पण आपण बाहेर पडलं तर ते फॉग.
बरोबर. तिन्ही ऋतू असतातच ना आपल्यासोबत.
येस येस फॉगी तर फॉगचं तर बरंच ऑप्शन्स आहे.
<laughs> हम्म, सुंदर सुंदर डिझाईन्स आहे बघा, मस्त एकदम काढलेलं आहे. आता मला खूपच आवडलंय. इथे एकदम सुरेख आहे, लेटेस्ट सगळे हे डिझाईन्स आहे. परत काचेमध्ये एवढी व्हेरायटी आहे. हा पण एक सुरेख वाटतोय, असा हवा तर असा आहे. हा पण कसा असा टिकायला चांगला असतो का?
हा पण एक म्हणजे लाईट वेट आणि टिकायला चांगला आणि एक प्रोफेशनल लुक आहे.
अच्छा,
हां, हे लुकला पण एक थोडं प्रोफेशनल आहे, रिमलेस पॅटर्न बोलतात त्याला पण.
ऑफिस वेअरसाठी चांगले थोडंसं.
येस येस प्रो येस
सुंदर आणि काहीच नाही, वेटच नाहीये. पूर्वी ते जड असायचं वगैरे, ते सगळं गेलेलं आहे.
हां, तसं नाही, तसं नाही, एकदम लाईट आहे, एकदम लाईट आहे,
लाईट वेटचा जमाना आलेला आहे. <laughs> सगळ्या साड्या वगैरे सर्व लाईट वेट. हम्म छान आहे.
कलरफुल म्हणजे आधी कसं थोडं
हम्म बरोबर, असं राऊंड मध्ये ना, तो हाफ होता स्क्वेअर मध्ये. हम्म कशामध्ये आता मॅचिंग झालं ड्रेसला.
वुमेन्स पॅटर्न आहे, लेडीज.
छान छान पॅटर्न्स आलेले आहेत नवीन असे. आणि काय ऑफर्स आहेत तुमच्याकडे?
सध्या आमच्याकडे बरंच ऑफर रनिंग आहे.
हा.
प्रोग्रेसिव्हवर ऑफर्स रनिंग आहे सध्या, सिंगल नंबरवर ऑफर.
बरं.
म्हणजे कस्टमर एकदा आला ना की त्याला बाय डिफॉल्ट आम्ही समोरून सांगतो की आमच्याकडे ऑफर आहे, असं नाही कस्टमर नाही.
हा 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 काय बरं तरी साधारण?
आता प्रोग्रेसिव्ह ग्लास आपण घेतली तर त्याच्यावर फ्रेम फ्री आहे.
हम्म हम्म अच्छा.
समजा नुसतं पूर्ण चष्मा बनवला तर twenty five percent flat off आहे ऑन प्रोग्रेसिव्ह ग्लासेस.
हा हा फ्लॅट ऑफ आहे. बरं, म्हणजे साधारण आता आमचा सहा हजारचा चष्मा झालाय तर त्याच्यावर twenty five percent तिथून.
आणि हां, twenty five percent off flat तुम्हाला ट्वेंटी फाय पर्सेंट ऑफ भेटणार.
का त्याच्या आधीच्या मध्ये काय आहे बरं? समजा पाच हजारच्या आतमध्ये आमचा असेल काय ग्लास आणि फ्रेम?
प्रोग्रेसिव्ह ग्लास कोणतीही बनवली ना मॅम, इवन तीन हजारचं पण असेल तरी तुम्हाला flat twenty five percent off भेटणार.
हम्म ऑफ आहे.
दहा सहा हजार असू द्या, दहा हजार, काही range, flat twenty five percent off you will get on progressive lenses.
अच्छा. Wow, हे नोट करून घ्या. छान दिवाळीची ऑफर आणलेली आहे आणि बरं पडतं थोडंसं आपल्याला, कारण नंबर वाढत असतो, आपण बदलत असतो चष्मा. मला तर वर्षात वाढ हेच होतं.
आणि ज्यांचं सिंगल नंबर आहे ना त्यांच्यासाठी पण ऑफर आहे आमच्याकडे. चार हजारला विथ ब्लू फिल्टर ग्लास दोन चष्मे बनवून देणार.
हा.
चार हजारला with blue filter, blue block glass बोलतात त्याला, दोन स्पेक्स बनवून येणार.
अच्छा, हा.
हां, आणि विथ व्हेरायटी, असं नाही की तुम्हाला चारच ऑप्शन देणार, असं नाही, you will get lots of variety.
क्या बात आहे. बरं आहे, भरपूर देणार.
हां,
बरं, नोट करा. छान छान ऑफर आलेले आहेत आणि डिझाईन्स तर खूप एकापेक्षा एक. बघा, एकदा पुन्हा एकदा नजर टाका याच्यावर. इथे पण सुंदर आहे, ऑलमध्ये पण बघा बरेचसे आहेत, म्हणजे फ्रेममध्ये बरेचसे ऑप्शन आहे. ती वाली मरून कलर पण सुंदर वाटते. तर हा आहे जसा माझा पण आहे असा, पण ह्याची ही ही जी दांडी आहे ती वेगळी, थोडीशी लाईट वेट.
वेगळे, येस. हां,
तरी ह्याची काय असेल फ्रेमची किंमत?
ट्वेल्व हंड्रेड, बाराशे रुपये.
बाराशे. आणि मग ह्याला ग्लास वगैरे धरून नंबर असेल त्याच्यावर आणि आपण कोणती ग्लास घेतो.
ह्याच्या ग्लासेस जसं का नंबर असेल त्याच्यावर आहे. हां, प्रोडक्ट घेत आहे त्याच्यावर आहे.
तीन हजार पासून सुरुवात आहे आपल्याकडे.
येस येस,
बरं, म्हणजे साधारण तीन हजार चार हजार पासून बनणार आहेत आपले चष्मा.
हां बनणार. हां, बरंच रेंज आहे सनग्लासमध्ये आपल्याकडे.
बर. हम्म हम्म.
पाचशे सहाशेपासून सात आठ हजार दहा हजार रेंजपर्यंत रेबॅन वगैरे सर्व आहे.
सुरुवात आहे.
I D, O P M, Schott वगैरे बरंच रेंज आहे. आता हे पण नवीन पॅटर्न आहे हल्ली, थोडं ट्रेंडी मॉडेल्स चालत आहेत तसे युनिसेक्स मॉडेल्स आहे.
हे फक्त लेडीज आहे का युनिसेक्स?
इवन तो आहे.
म्हणजे दोन्ही वापर.
हां, हल्ली कसं थोडं ट्रेंडी काहीतरी पार्टी वेअर टाईप.
हम्म हा छान आहे. म्हणजे गोल्डन मध्ये आणि सिल्वर मध्ये
हां, गोल्डन सिल्वरमध्ये दोन्ही पॅटर्न पण वेगवेगळे आहे बरंच.
मस्त आहे. काय किंमत असेल याची?
आता हे ओ पी एम ब्रँडचे रेंज स्टार्ट होते त्यांचे अठ्ठावीसशे रुपयापासून.
बरं.
हां
आणि असं उन्हात वगैरे रिलॅक्स?
हां, पोलोराईज येणार आमच्याकडे.
अच्छा.
बाय डिफॉल्ट तुम्हाला पोलोराईज किंवा यू व्ही ग्लासेस भेटणार. एकदम लोकल काचा आम्ही ठेवत पण नाही.
बरं. हम्म आणि ह्याच्यामध्ये गोल्डन.
मॅट लोगो. हां, इवन हा रेबॅनचा मॉडेल आहे.
हम्म हम्म हम्म. छान आहे. रेबनची खास काही लोकांना तीच क्वालिटी हवी असते.
रेबॅनची, हां, रेबॅन जो माणूस घालणार आहे त्यांना रेबॅनच पाहिजे, ते दुसरं अफोर्ड म्हणजे ते नाही जमणार त्यांना.
तेच हवं असतं, दुसरं घेत नाही.
हां, रेबॅनची रेंज स्टार्ट होते साडेपाच सहा हजारपासून.
रेबनची आपल्याकडे काय सुरुवात आहे? बर.
छान आहे, म्हणजे छान व्हेरायटी आलेली आहे.
हां
हा एक तुम्हाला लावून दाखवते, सुंदर वाटतं बघा. त्याचं हे वेगळंच आहे ना, एकदम लाईट वेट आणि त्याचं जो राऊंडचा आहे ना, सुंदर आहे.
हां तो proper women women's eighteen hundred.
याची काय किंमत आहे? अठराशे रुपयाला आहे. आणि याच्यावर काय ऑफर्स वगैरे आहेत का?
सनग्लासेसवर offer, buy one get second fifty percent off. कोणताही गॉगल समजा आता तो अठराशेचा गॉगल आहे, समजा हा पण अठराशेचा असेल तर हा तुम्हाला अठराशे प्लस नऊशे रुपये you have to pay.
अरे वा. हा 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 अरे वा, छान ऑफर्स आहेत.
दोन हजार सातशेला दोन गॉगल भेटणार.
क्या बात आहे, मस्त.
कोणताही म्हणजे हजारचा गॉगल घेतला तर दुसरा पण म्हणजे पाचशेलाच भेटणार. हां, कोणताही.
पाचशेला मिळणार आहे.
हां
नोट करून घ्या, बऱ्याच गोष्टींची ऑफर बघायला मिळते आणि आता उन्हाळा पण येणार आहे, बरं आहे. आणि लागतातच गॉगल पण आपल्याला पाहिजेच, डोळ्यांना त्रास आहे.
हां गॉगल तर हां आता उन्हाळा चालू पण ऑक्टोबर हिट. हां,
आणि एक वर दुसरा अर्ध्या किमतीत, भन्नाट ऑफर्स आहेत.
फक्त रेबेनवर नाही आहे, फक्त रेबेनवर नाही आहे.
हा, रेबेनवर नाही आहे हे सांगा.
That स्पेशली नोट डाऊन करा.
हो ना, नाही तर मग कसं.
नॉट आपण रेबेनवर डिस्काउंट आहे पण that fifty percent off on not on Ray-Ban.
हम्म बरोबर बरोबर. काही गोष्टी कसं नंतर इथे आल्यावर हे नको की आपण असं बोलले तसं, हे गैरसमज होतात, म्हणून ते क्लिअर करा आणि पटलं तर शॉपिंग करा.
पण हा उगाच मग इथे आल्यावर कस्टमरला कन्फ्युजन नको व्हायला. हां, गैरसमज नको व्हायला. हां, ते असं ना फक्त येऊन बघा तेवढं मात्र पण बस आहे.
हे आपण दाखवण्याचं काम आहे.
असं काय नाही खरेदी करा नेक्स्ट टाइम घ्या तर.
हा, खरेदी करा, आवडलं हो, आवडलं तर करा, तुमचा विश्वास बसला.
हा, फक्त एक हा व्हरायटी बघून जावं मग.
माझं काम असं दाखवण्याचं चांगलं ते, कारण मी यांच्याकडून घेत असते, तर त्याच्यामुळे तुम्हाला चांगलं हे दुकान सुचवते. बाकी तुमची खरेदी करायची इच्छा तुमची, पटलं तर घ्या.
हां, तुम्हाला पटेल वगैरे. हां हां वेगळं वुमेन्स पॅटर्न चांगलं आहे, म्हणजे यंग पोरीना वगैरे तसं.
आपण एक वेगळं आहे. हम्म एकदम आणि क्यूट, वेगळा <laughs> यंग जनरेशनसाठी, म्हणजे सगळ्या ह्याच्याप्रमाणे आहे, सगळ्या चॉईस आहे.
येस, काय तर. येस,
अगदी किती रुपयांपासून आपल्याकडे सनग्लासेस?
सहाशे रुपयापासून.
सहाशे पासून. एक सहाशे वाला दाखवा आम्हाला. मस्त आहे हा पण, ट्रेंडी थोडासा, सगळ्या अटायरवर म्हणजे सगळ्या ड्रेसवर जाईल ना हा व्हाईट हा.
रुक रुक कैसे निकालता हूँ क्या मालूम पड़ेगा. येस, हां,
ह्याची काय किंमत आहे?
बावीसशे रुपये.
बावीसशे. सुंदर आहे तो. अठराशे तर एकदम मला आवडला.
हां बघा, Six hundred.
हा कितीचा आहे? सहाशे. तुम्हाला तुमच्या बजेटप्रमाणे सगळं मिळणार आहे. बघा, हा पण छान आहे, मस्त वाटतं.
हां,
मग याच्यात हे डिझाईन्स असतील ना सहाशे मध्ये?
ऑप्शन्स भेटणार, व्हरायटीज भेटणार, वे मेन्स वेअर, वुमन्स वेअर वगैरे सर्व भेटणार.
आणि ह्याच्यामध्ये जर आम्ही सहाशे वाला घेतला तीनशे मध्ये, म्हणजे मला नऊशेला दोन येत आहेत.
दुसरा घेतला तर तो नऊशे म्हणजे तीनशेलाच बसणार. हां, दोन पेअर. हां, जेंट्स लेडीज कोणताही घेऊ शकता, असं काय नाही, म्हणजे नवरा बायको दोघांना घेऊ शकता ॲज.
बरोबर, बरं बरं, छान छान, चांगल्या ऑफर्स आणलेले.
हां, कडे कम्प्युटराईज फ्री टेस्टिंग होते. तुम्ही कम्प्युटरद्वारे चेकिंग केली जाणार.
बर
हा आमचं कम्प्युटरचं मशीन आहे.
बरं, अच्छा, म्हणजे चेकिंग करून मग त्याप्रमाणे नंबर.
चेकिंग करून त्याप्रमाणे जो नंबर येईल त्याप्रमाणे तुम्हाला नम चष्मा बनवून भेटेल. तर टेक्निशियन इथेच आमचं इन हाऊस म्हणजे ग्लासेसची कटिंग फिटिंग वगैरे हां इथेच चालू असतो.
नमस्कार. अच्छा, हे काम चालू आहे दादांचं. बरं
काचेची ज्या प्रकारे कटिंग, काच एवढी मोठी असते पण त्याला कट वगैरे फिट करून त्याप्रमाणे फ्रेमच्या आकाराप्रमाणे ती केलेली जाते.
बरं, ह्या मशीनवर करतायत सगळं.
हां, या मशीनवर कटिंग वगैरे होतं. हां,
तरी साधारण मग दिवसभरात कितीतरी होतात तुमचे दादा?
आता ते कस्टमरवर अवलंबून आहे, असं काय नाही.
हा, ऑर्डर असते त्याप्रमाणे.
हा, ऑर्डर असते त्याप्रमाणे केलं जातं.
बरं, थोडासा शेडेड मध्ये तीन चार शेड आहेत, छान वाटतंय.
हो, शेड मल्टी शेडेड्स आहे. आता हे बघा, असे पण गॉगल्स आहे आमच्याकडे जे क्लबिंग वेअरला वगैरे आता पाहिजे कलर्सफुल.
हम्म हा म्हणजे रात्रीसाठी ना, रात्रीच्या अ, समारंभासाठी.
हा, रात्रीसाठी वगैरे या. सुम हा, हे बघा, क्लबला वगैरे असं रात रात्री म्हणजे शो म्हणून घालावं तसा.
अरे वा, हा सुंदर. ह्याची काय किंमत आहे? मस्त वाटते.
Twelve hundred.
बा बाराशे रुपये. मस्त आहेत. आणि हे काय बरं दादा, हे वाले?
आता हे बघा, ही अशी ग्लास आहे की आता समजा आपण ऑफिसला किंवा घरी वगैरे असाल तर असं व्हाईट राहणार.
अच्छा, हा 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 हा
जेव्हा तुम्ही उन्हात जाल तेव्हा अशी ग्रीन होते, पर्पल होते.
अच्छा, म्हणजे ह्या रंगाप्रमाणे होऊन जाणार.
हा,
ही फक्त ग्लास आहे.
ही नुसती ग्लास आहे, व्हाईट आहे.
हम्म.
आता ही उन्हात गेल्यावर ही अशी हे होते,
हम्म, हम्म, हम्म. अशा पद्धतीने होणार आहे. म्हणजे त्याचे रंग जसे आहेत तसे होणार आहेत ह्याच्याप्रमाणे.
बदलतं. हे बघा,
बरं, ग्रे मध्ये ग्रे होणार आहे.
ग्रीनमध्ये ग्रीन, ब्लू पण. हा, याला ट्रान्झिशन्स बोलतात आणि बेसिक आपल्या भाषेमध्ये डे नाईट बोलतात.
अच्छा, हे सगळे ग्लास दाखवत आहे. अच्छा,
म्हणजे उन्हात गेल्यावर ते काळे होते आणि उन्हातून घरी सावली म्हणजे ऑफिसला वगैरे आल्यावर ते विदिन एक दोन मिनिटात ती बरोबर आपोआप ती व्हाईट होते.
दे. मग ह्याचे काय असतात ह्या काचेचं?
आणि ह्याच्या काचेचं प्रोग्रेसिव्हमध्ये सुरुवात होते तुम्हाला तीन साडेतीन हजारपासून आणि जर सिंगल नंबर असेल तर ती पंधराशेपासून सुरुवात होते.
हम्म, हम्म. बरं,
हां, त्याला ट्रान्झिशन म्हणजे डे नाईट ग्लास बोलतात.
तर छान छान अशा ऑफर्स आहेत आणि छान माहिती सांगितली. धन्यवाद तुमचे.
Thank you.
आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
शेअर करा आणि लोकांना कळवा की बाबा you have satisfied with this optician आणि तिथे पुन्हा पुन्हा तुम्ही या.
हो ना, बरोबर, येऊ शक
तुम्हाला सर्व्हिसचं पण काही इश्यू असेल तुम्ही पुन्हा पुन्हा एक ना चार वेळा या.
सांगू.
काही फिटिंग सैल वगैरे झालं, वी आम्ही काही म्हणजे सर्व्हिसिंगचं चार्जेस घेत नाही.
बरोबर, सर्व करून देतो. बरं, छान
बेझिझक आम्ही कधीही करू. आपलं आमचं सातही दिवस दुकान ओपन असतं from morning ten to evening nine thirty.
चालू असतं. छान, बघा सगळं एका याच्यामध्ये तुम्हाला माहिती मिळाली. श्री सिद्धिविनायक शॉपिंग सेंटरमध्ये यांचं दुकान आहे, ॲड्रेस दिलेला आहे, नंबर आहे, काही वाटलं तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.
Thank you.